दखनी आदाब फाउंडेशनच्या वतीनं एक मैं और एक तू या मैफिलीच्या कार्यक्रमात अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग आणि उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी काव्यात्मक नजराणा सादर केला.
दुआ तू है ममता की माँ, तू बडी खूबसूरत है मेरी माँ, अशा शब्दांनी आईच्या प्रेमाची आणि सौंदर्याची नजाकत आपल्या शब्दात अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर तर उन्हासोबत तुलना करणाऱ्या सोलापूरच्या उन्हावर आईची उपमा स्पष्ट करणारी कविता निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी सादर केली. सभागृहात उपस्थित असलेल्या दर्दींनी टाळ्या वाजवून दाद दिली. निमित्त होतं मुशायरी काव्य आणि कलाकृतीनं भरलेल्या एक तू और एक मैं या मैफिलीचं. शुक्रवारी सायंकाळी दखनी अदाब फाउंडेशनच्या वतीनं छत्रपती रंगभुवन सभागृहात सादर केलेल्या एक मैं और एक तू या मैफिलीच्या कार्यक्रमात या दोन अधिकाऱ्यांनी सोलापूरकरांना दिलखुलास आनंद दिला.
काही जाणीवेतलं, काही मनातलं आणि काही जनातलं, काही ऐकलेलं, काही अनुभवलेलं. कवितांचा उत्सव, ऋतूंचा सोहळा, रंगांची बरसात आणि भावनांचा हिंदोळा.
वाह. वाह.
एक मैं और एक तू.
आईने में एक चेहरा बोलता था, एक चुप था. आईने में एक चेहरा बोलता था, एक चुप था. हो गए खुद से ही बरहम, बात इतनी सी नहीं है. बरहम होना यानी कि खफा होना, नाराज होना.
गुलजारांच्या निवडक गझलांची आठवण, माधव दातार यांच्या बहावा कविता, बेखयाली ही रचना, उस रोज तू आया नहीं तुझ तक पोहोचने के लिए, तसंच कृष्ण आणि विठ्ठलावर साकारलेल्या शेवटच्या कलाकृतीनंही रसिकांना घायाळ केलं. दत्तप्रसाद रानडे यांनी गझल सादर केली.
तूने करम किया, मुझे अपना बना लिया तूने, नहीं गम मुझे गम अता किया तूने, करम किया, मुझे अपना बना लिया तूने, नहीं गम.